राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी MUMBAI. नम्रता कडू राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच, नागरी विमानांची ढाल करत ड्रोनच्या सहाय्यानं 36 ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न, प्रत्युत्तर. ऑपरेशन सिंदूरला जागतिक समुदायाचा पाठिंबा. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 880 अंकांची घसरण. सीमा भागातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर आयपीएल क्रिकेट सामने आठवडाभरासाठी स्थगित. महिला क्रिकेटमध्ये तिरंगी एकदिवसीय मालिकेत कोलंबो इथं झालेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा श्रीलंकेवर ७६ धावांनी विजय. आणि खेलो इंडियाच्या पदकतालिकेत MAHARASHTRA अव्वल स्थानी कायम. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच असून काल रात्री पुन्हा एकदा पश्चिमेकडच्या भारतीय हवाई हद्दीचं करत हल्ल्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानच्या या कृतीचं भारतानं चोख उत्तर दिल्याची माहिती आज नवी दिल्लीत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत परराष्ट्र सचिव विक्रम मिसरी, विंग कमांडर व्योमिका सिंह आणि कर्नल सोफिया कुरेशी यांनी दिली. पाकिस्ताननं नागरी विमानांचा ढालीसारखा वापर करत सुमारे 400 ड्रोनच्या सहाय्यानं भारतात 36 ठिकाणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती सोफिया कुरेशी यांनी दिली. पाकिस्ताननं केलेल्या या कृतीला भारतानं चोख प्रत्युत्तर देत हवाई हल्ल्यांचा कट उधळून लावला. पाकिस्ताननं पाठवलेले ड्रोन भारतानं 4 ड्रोनच्या मदतीनं नष्ट केले. ड्रोन हल्ल्यांबरोबरच नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं जोरदार गोळीबार सुरू केला. या गोळीबारात भारतीय लष्कराचे काही जवान जखमी झाले. भारतीय लष्करानं दिलेल्या सडेतोड प्रत्युत्तरात पाकिस्तानचं मोठं नुकसान झाल्याची माहिती व्योमिका सिंग यांनी दिली. कालचे हवाई हल्ले आपण केले नसून हा भारताचा कांगावा असल्याचा दावा पाकिस्ताननं केल्याची माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिसरी यांनी आज दिली. काल जे काही घडलं त्याला भारतानं जबाबदारी सांभाळत चोख उत्तर दिलं असून या हल्ल्याची माहिती मिसरी यांनी सांगितलं. सर्व राज्य सरकारांनी आणि केंद्रशासित प्रदेशांच्या प्रशासनांनी आणीबाणीच्या परिस्थितीत वापरण्याच्या अधिकारांचा वापर करून आवश्यक त्या उपाययोजना कराव्या, असं केंद्रीय गृहमंत्रालयानं सांगितलं आहे. नागरी संरक्षण नियमांनुसार राज्य सरकारांनी खबरदारीचे उपाय राबवावेत, असं केंद्रीय गृहमंत्रालयानं सर्व राज्य सरकारं आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
रुग्णालयं आणि वैद्यकीय आस्थापनांनी औषधं, रक्त, आणि ट्रॉमा केअर किट उपलब्ध करावं अशा सूचना देण्यात आल्या आहेत. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी याविषयी आज उच्चस्तरीय बैठक घेतली. वैद्यकीय आपत्ती निवारण यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देश नड्डा यांनी या बैठकीत दिले.
केंद्र सरकारच्या रुग्णालयांनी राज्य सरकार, जिल्हा प्रशासन, सशस्त्र दल, खासगी रुग्णालयं, डॉक्टर यांच्याशी समन्वय साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. देशात अन्नधान्याचा पुरेसा साठा असून साठेबाजी करणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा सरकारनं दिला आहे. एटीएम, पैसे जमा करण्याची आणि काढण्याची यंत्रणा, डिजिटल व्यवहार प्रणाली सुरळीत सुरू असल्याचं सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांनी स्पष्ट केलं आहे. तसंच देशात पुरेशा प्रमाणात इंधन साठा उपलब्ध असल्याचं इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं म्हटलं आहे.
MAHARASHTRAत सर्व जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल करण्याचं तसेच जिल्हा स्तरावर वॉर रूम स्थापित करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेकडून राज्यातल्या सुरक्षा सज्जतेचा आढावा घेण्यासाठी MUMBAIT झालेल्या बैठकीत ते बोलत होते. युद्धस्थितीत बचावासाठी करण्याच्या विविध हालचालींची माहिती आणि प्रशिक्षण नागरिकांना, विशेषतः विद्यार्थ्यांना द्यावं असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ब्लॅकआऊटच्या वेळी विशेषतः रुग्णालयांसमोर समन्वय यंत्रणा उभी करावी. MUMBAI महानगर विकास क्षेत्रातल्या सर्व महानगरपालिकांना देखील या जनजागृतीत सहभागी करून घ्यावं. पोलिसांनी अधिक सतर्क राहून गस्त आणि बंदोबस्त वाढवावा अशा सूचनाही त्यांनी दिल्या. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर वृत्तवाहिन्या, डिजिटल मंच आणि वार्ताहरांनी भारतीय सशस्त्र दलांच्या हालचाली आणि कारवायांचं थेट प्रक्षेपण करू नये अशी सूचना संरक्षण मंत्रालयानं आज केली. अशी संवेदनशील आणि गोपनीय माहिती प्रसारित केल्यामुळे सशस्त्र दलांच्या कामात अडथळा येऊन नागरिकांचा जीव धोक्यात येऊ शकतो असं संरक्षण मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरला जागतिक समुदायानं पूर्ण पाठिंबा दिला आहे. America, UK, Israel, Saudi Arabia, Qatar आणि संयुक्त अरब अमिरातींनी भारताच्या भूमिकेचं समर्थन केलं आहे. युरोपीय संघ आणि सर्व 27 सदस्य देशांनी यासंदर्भात एक संयुक्त निवेदन जारी केलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताचं समर्थन करताना संयम ठेवायची आणि चर्चेतून मार्ग काढायची सूचना केली आहे. रशियानंही संयम बाळगण्याचं आवाहन केलं आहे. भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावपूर्ण वातावरणाचा परिणाम आज भारतीय शेअर बाजारावर झाला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 880 अंकांची घसरण झाली आणि तो 79,454 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 266 अंकांची घसरण नोंदवत 24,008 अंकांवर बंद झाला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत आणि पाकिस्तान दरम्यान वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आयपीएलचे आजपासून पुढचे सर्व सामने आठवडाभरासाठी स्थगित केले आहेत. त्यानंतर परिस्थितीचा आढावा घेऊन संबंधितांशी चर्चा करून स्पर्धेचं पुढचं वेळापत्रक जाहीर केलं जाईल असं बीसीसीआयनं स्पष्ट केलं.
महिला क्रिकेटमध्ये तिरंगी एकदिवसीय लढतीत आज कोलंबो इथं झालेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं श्रीलंकेवर ७६ धावांनी विजय मिळवला. दक्षिण आफ्रिकेनं प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 50 षटकात 9 बाद 315 धावा केल्या. ॲनेरी डेर्क्सननं 104 तर क्लोई ट्रायॉननं 74 धावा केल्या. श्रीलंकेतर्फे देवमी विहंगानं 5 बळी घेतले. विजयासाठी 316 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना श्रीलंकेचा डाव 43व्या षटकातच 239 धावांवर आटोपला. चामरी अट्टापट्टूच्या 51 आणि अनुष्का संजीवनीच्या नाबाद 43 धावा वगळता श्रीलंकेच्या फलंदाजांना मोठी धावसंख्या उभारता आली नाही. दक्षिण आफ्रिकेतर्फे क्लोई ट्रायॉननं 5 बळी घेतले. ती या सामन्यातली सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरली. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA नं आतापर्यंत 24 सुवर्ण, 21 रौप्य आणि 20 कांस्य अशा 65 पदकांची कमाई करत पदकतालिकेत अव्वल स्थान कायम राखलं आहे. कर्नाटक 38 पदकं मिळवून दुसऱ्या स्थानावर, तर तामिळनाडू आणि हरियाणा प्रत्येकी 23 पदकं मिळवून तिसऱ्या स्थानावर आहेत. नेमबाजी स्पर्धेत MAHARASHTRA च्या पार्थ माने आणि शांभवी क्षीरसागर यांनी 10 मीटर एअर रायफल युवा गटाच्या मिश्र संघामध्ये सुवर्णपदक पटकावलं. या नेमबाजी स्पर्धेत शांभवीचं हे दुसरं सुवर्णपदक आहे. खो खोमध्ये MAHARASHTRA नं सलग सातव्यांदा सुवर्णपदक पटकावलं, तर मुलींच्या संघाला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. 26/11च्या MUMBAI दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहव्वूर राणा याला आज विशेष NIA न्यायालयानं 6 जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी दिली. 28 एप्रिल रोजी 18 दिवसांचा रिमांड संपल्यानंतर राणाला NIA कोठडी वाढवण्यासाठी न्यायालयात हजर करण्यात आलं. पाकिस्तानच्या कुरापती भारतानं रोखल्यामुळं पाकिस्तान डिजिटल माध्यमांवर अफवा आणि चुकीची माहिती पसरवत आहे. समाजमाध्यमांवर बनावट प्रतिमा, चित्रफिती प्रसूत करताना पाकिस्तान माध्यमांची आणि लोकांची दिशाभूल करत आहे. यासाठी व्हिडिओ गेमचे व्हिडिओ तसेच जुने व्हिडिओ समाजमाध्यमांवर टाकून पाकिस्तान चुकीची माहिती पसरवत आहे. अशा प्रकारचा कोणताही मजकूर आढळल्यास तात्काळ पत्र सूचना कार्यालयाला याची माहिती द्यावी. 8799711259 या व्हॉट्सअॅप क्रमांकावर किंवा socialmedia@pib.gov.in या मेलवर असा मजकूर पाठवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. आकाशवाणी MUMBAI केंद्रावरून प्रसारित होणाऱ्या काही बातमीपत्रांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. त्यानुसार दुपारी 3चं प्रादेशिक बातमीपत्र 3 वाजून 20 मिनिटांनी, संध्याकाळी 5 वाजता प्रसारित होणारं बातमीपत्र 5 वाजून 20 मिनिटांनी, तर रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र 8 वाजून 20 मिनिटांनी प्रसारित होईल. आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा कार्यक्रम वृत्तविशेष आणि अर्थविशेष संध्याकाळी 7:15 ऐवजी रात्री 8:30 वाजता प्रसारित होईल. पुढील आदेश येईपर्यंत हे बदल कायम राहतील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. नागरी विमानांची ढाल करत ड्रोनच्या सहाय्यानं 36 ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न, भारताकडून चोख प्रत्युत्तर. ऑपरेशन सिंदूरला जागतिक समुदायाचा पाठिंबा.
MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 880 अंकांची घसरण. सीमा भागातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर आयपीएल क्रिकेट सामने आठवड्याभरासाठी स्थगित. महिला क्रिकेटमध्ये तिरंगी एकदिवसीय मालिकेत कोलंबो इथं झालेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा श्रीलंकेवर ७६ धावांनी विजय. आणि खेलो इंडियाच्या पदकतालिकेत MAHARASHTRA अव्वल स्थानी कायम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.